नमस्कार श्रोते हो, पूजा अर्चा व्रतवैकल्येच्या आजच्या भागामध्ये मी तुमचं भव्य स्वागत करते. जसं तुम्ही थंबनेलवर पाहिलं असेल, मी आज एक तुम्हाला दिव्य स्तोत्र सांगणार आहे. ते स्तोत्र इतकं अद्भुत आहे की तुम्हाला प्रत्यक्ष त्याची दहा दिवसात प्रचिती येईल. फक्त तुम्हाला ते स्तोत्र जे आहे मनोभावे म्हणायचं असेल. मी थंबनेलवरती लिहिलेलंच आहे की दत्त जयंतीच्या मुहूर्तावर, यावरून तुम्ही ओळखलं असणार की हे स्तोत्र श्री दत्तात्रेय यांच्या संबंधित आहे. हे दिव्य स्तोत्र आहे कारण हे स्वतः नारद मुनींनी रचलेलं आहे. तर सांगायलाच नको, स्वतः नारद मुनींनी हे दत्तात्रयांचं स्तोत्र रचलेलं आहे. आणि जर हे स्तोत्र तुम्ही सदोदित म्हटलं तर तुम्हाला प्रत्यक्ष दत्त गुरु हे आसपास असल्याची प्रचिती येईल, अशी हमी स्वतः नारदच त्या स्तोत्रामध्ये देत आहेत. तर असं हे अद्भुत अद्भुत स्तोत्र आहे जे मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे दत्त जयंतीच्या मुहूर्तावर. आणि मला असं सांगायचं आहे तुम्हाला की ह्याचा अनुभव तुम्ही नक्की घ्या, कारण हे स्तोत्र स्वतः मी जे आहे दर गुरुवारी म्हणते. अगदी पाचही मिनटं लागत नाही या स्तोत्राला म्हणायला, लगेच म्हणून होतं. अठरा श्लोक आहे त्याच्यामध्ये आणि मराठीतून आहे, त्यामुळे जास्त संस्कृत शब्दांचा संस्कृत शब्द कधीकधी व्यक्तीला म्हणायला जमत नाहीत, तर हे मराठीतून स्तोत्र आहे. तर अतिशय सोपं स्तोत्र आहे बो बोलण्यासाठी आणि अतिशय लगेच ते म्हणून होतं. सकाळ संध्याकाळ जमल्यास म्हणा, पण मी फक्त दर गुरुवारी हे स्तोत्र म्हणते. आणि माझं आवर्जून सांगणं आहे तुम्हाला की ज्यांचा जन्म गुरुवारी झालेला आहे, गुरुवारच्या दिवशी झालेला आहे, त्यांनी तर हे खास आवर्जून म्हणावंच म्हणावं. मी तुम्हाला आधी पण ज्योतिषशास्त्राच्या भागामध्ये सांगितलेलं आहे की तुमचा जन्म ज्या वाराच्या दिवशी झालेला आहे तर त्या वाराच्या संबंधित ग्रहाची तुम्ही उपासना करा किंवा त्या संबंधित वाराच्या देवतेची तुम्ही उपासना करा, असं मी सांगितलेलं आहे. आणि हेही जर तुम्हाला करायचं नसेल जर तर तुमचा जो काही आवडता देव आहे ज्याच्यावर तुमची खूप श्रद्धा आहे तर अशा देवतेची तुम्ही उपासना करा, हे मी आधीही सांगितलेलं आहे.
तर ज्यांचा जन्म गुरुवारी झालेला आहे, माझा जन्म गुरुवारी झालेला आहे म्हणून मी श्री हे दत्तात्रयांचं स्तोत्र म्हणते. तुमची ज्या परमेश्वरावर, ज्या भगवंतावर श्रद्धा आहे ते ते स्तोत्र तुम्ही म्हणा. त्या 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 समान संबंधी देवतेचे मंत्र, बीजमंत्र किंवा श्लोक तुम्ही म्हणू शकता. तर हा दत्तात्रयांचं हे दत्तात्रयांचं स्तोत्र आहे. स्तोत्र म्हणजे स्तुती. स्तोत्राचा अर्थ ज्या देवतेची स्तुती केलेली असते ते त्याला स्तोत्र असं म्हणतात. तर आपण हे स्तोत्र पुढे बघणारच आहोत आणि तुम्हाला याची प्रचिती येईलच आणि तुमची परिस्थिती हळूहळू पालटत जाईल. कोणताही चमत्कार हा नाही आहे, तर ह्याच्या मागे शास्त्र आहे आणि कोणताही चमत्कार होणार नाही. तर हळूहळू तुमची परिस्थिती बदलत जाईल. एका दिवसामध्ये सर्व काही बदलणार आहे असं नाही आहे, पण तुम्ही अनुभव घेऊन पहा, अनुभूती घेऊन पहा. दहा दिवसात तुम्हाला असं जाणवेल की दत्त श्री दत्त दिगंबर आहेत, ते दत्त जे दत्त गुरुदेव दत्त आहेत ते तुमच्या आसपासच आहेत की काय असं आहे. आणि जरी जरी तुम्हाला कधी अडचण वाटली, तुम्हाला तुम्हाला असं वाटलं की खूप संकट आलं आहे आणि तुम्हाला अशी प तुमच्यावर अशी परिस्थिती आली की आता काय करावं ते समजत नाही आहे, अशा क्षणी जर तुम्ही दत्तगुरूंना दत्तगुरूंचं स्मरण केलं, त्यांना आठवलं तर दत्तगुरू धावून येतात, हे नक्कीच ह्याचा अनुभव मी घेतलेला आहे. तर मी तुम्हाला या संबंधित एक महाभारतातलं उदाहरण सांगते की एक दिवस बलराम आणि जे श्रीकृष्ण असतात ते असे फिरा फिरत असतात, जंगलाच्या भागातून असे फिरत असतात. तेव्हा बलराम श्रीकृष्णाला म्हणतो, म्हणजे हे ॲक्च्युली जे द्रौ द्रौपदी वस्त्रहरण वस्त्रहरणानंतरचा हा प्रसंग आहे. तर बलराम श्रीकृष्णाला विचारतात की की श्रीकृष्ण मला सांग की तू दौ द्रौपदीचं जे वस्त्रहरण झालं वस्त्रहरण झालं त्याआधी तू तिला मदत का नाही केलीस? त्यावर श्रीकृष्ण उत्तरतात की की त्याआधी तिने माझं स्मरणच नाही केलं. जर तिने माझं स्मरण केलं असतं तर तो प्रसंगही उद्भवू शकला नसता. यावर ब बलराम म्हणतो की समजा तिला तुझं स्मरण झालंच नसतं तर काय झालं असतं? तिला तुझं स्मरण झालं ते अगदी म्हणजे तिचं वस्त्रहरण व्हायला लागलं तेव्हा तिला तुझं स्मरण झालं, पण जर ते झालंच नसतं तर तू काय केलं असतंस? तर श्रीकृष्ण यापुढे यावर बोलतात की मी इतका पण निर्दयी नाही आहे. तर ह्यावरून आपल्या लक्षात येईल की कोणत्याही देवतेला आवाहन केल्याशिवाय, कोणत्याही देवतेचं स्मरण केल्याशिवाय ती देवता आपल्याला धावून येत नाही. तर तुम्हाला काम करायचं आहे की द जर तुम तुम्हाला एखादी अडचण असेल, तुम्ही गोंधळात सापडला असाल, अडचणीत सापडला असाल, तर तुम्ही ज्या देवता देवतेला मानता तर त्या देवतेचं मनापासून स्मरण करायचं आहे, त्या देवतेला आठवायचं आहे. तर आपण प्रत्यक्ष हे स्तोत्र बघूया. तर कोणतं स्तोत्र हे आहे? नारदपुराणातील हे स्तोत्र आहे आणि स्वतः नारद मुनींनी हे रचलेलं आहे, त्यामुळे हे दिव्य स्तोत्र आहे. आणि नारद स्वतः सांगत आहेत की हे स्तोत्र जे जे म्हणतात त्यांना प्रत्यक्ष दत्त अनुभूती येते. श्री दत्त दिगंबर, श्री दत्त गुरु आसपास असल्याचं असल्याची प्रचिती येते. तर आपण बघूया हे कोणतं स्तोत्र आहे. मी तुम्हाला हे स्तोत्र म्हणून पण दाखवते आणि त्याचा अर्थ सांगण्याची गरज नाही, अर्थ अगदी स्पष्ट आहे, मराठीतून आहे. आणि त्या ह्या स्तोत्रामुळे काय काय फायदे होतात हे सांगण्याची काही गरज मला आवश्यकता वाटत नाही. तर हे अतिशय दिव्य स्तोत्र आहे. तुम्हाला जे काही हवं आहे तुम्हाला मिळेल, तुमच्या मनोवांछित इच्छा पूर्ण होतील, आरोग्य, संपदा, समृद्धी तुम्हाला सर्व काही मिळेल, मिळत जाईल, पण हळूहळू होईल, हे सर्व होईल पण हळूहळू होईल. तर अनुभूती घ्या. निदान दत्त भगवान किंवा दत्त श्री दत्तात्रय तुमच्या आसपास अवतीभोवती आहेत आणि ते अडीअडचणीला तुम्हाला मार्ग दाखवतात, तुम्हाला रस्ता दाखवतात, एवढी तरी अनुभूती घ्या म्हणजे झालं. तर बघूया हे स्तोत्र, दत्तात्रय स्तोत्र मी तुम्हाला म्हणून दाखवते. जटाधरम पांडुरंगम शूलहस्तम कृपानिधिम सर्वरोगहरम देव दत्तात्रेयमहं भजे.
अस्य श्री दत्तात्रय स्तोत्रमंत्रस्य भगवान नारद ऋषिः, अनुष्टुप छंदः, श्री दत्त परमात्मा देवता, श्री दत्त प्रित्यर्थे जपे विनियोगा. इथे सह सरळपणे म्हटलं आहे की कशासाठी श्री दत्त प्रित्यर्थे जपे विनियोगा, श्री दत्त भगवंतासाठी. जगदुत्पत्ती कर्ते च स्थितिसंहार हेतवे भवपाश विमुक्ताय दत्तात्रेय नमोस्तुते. जराजन्म विनाशाय देहशुद्धिकराय च दिगंबर दयामूर्ते दत्तात्रेय नमोस्तुते. कर्पूरकांती देहाय ब्रह्ममूर्तिधराय च वेदशास्त्र परिज्ञाय दत्तात्रेय नमोस्तुते. ह्रस्व दीर्घ कृशस्थूल नामगोत्र विवर्जित ह्रस्व दीर्घ कृशस्थूल नामगोत्र विवर्जित पंचभूतैकदीप्ताय दत्तात्रेय नमोस्तुते. यज्ञभोक्ते च यज्ञाय यज्ञरूपधराय च यज्ञप्रियाय सिद्धाय दत्तात्रेय नमोस्तुते. आदौ ब्रह्मा मध्य विष्णुरन्ते देवः सदाशिवः मूर्तित्रय स्वरूपाय दत्तात्रेय नमोस्तुते. भोगालयाय भोगाय योग्य योग्याय धारिणे जितेंद्रिय जितज्ञाय दत्तात्रेय नमोस्तुते. दिगंबराय दिव्याय दिव्यरूपधराय च सदोदित परब्रह्म दत्तात्रेय नमोस्तुते. जम्बूद्वीप महाक्षेत्र मातापुरनिवासिने जयमानसता देव दत्तात्रेय नमोस्तुते. भिक्षाटनं गृहे ग्रामे पात्रं हेममयं करे नानास्वादमयी भिक्षा दत्तात्रेय नमोस्तुते. ब्रह्मज्ञाय मयी मुद्रा वस्त्रे चाकाशभूतले प्रज्ञानघनबोधाय दत्तात्रेय नमोस्तुते. अवधूत सदानंद परब्रह्म स्वरूपिणे विदेहदेहरूपाय दत्तात्रेय नमोस्तुते. सत्यं रूपं सदाचार सत्यधर्मपरायण सत्ता सत्याश्रय परोक्षाय दत्तात्रेय नमोस्तुते. शूलहस्त गदापाणे वनमाला सुकंदर यज्ञसूत यज्ञसूत्रधर ब्रह्मन दत्तात्रेय नमोस्तुते. क्षराक्षर स्वरूपाय परात्परतराय च दत्तमुक्तिपरस्तोत्र दत्तात्रेय नमोस्तुते. दत्तविद्याळ लक्ष्मीश दत्त स्वात्मस्वरूपिणे दत्त विद्याढ लक्ष्मीश दत्त स्वात्मस्वरूपिणे गुणनिर्गुण रूपाय दत्तात्रेय नमोस्तुते. शत्रुनाशं करं स्तोत्रं ज्ञानविज्ञानदायकं सर्व पापं शमं याति दत्तात्रेय नमोस्तुते. इदं स्तोत्र महादिव्यं दत्त प्रत्यक्षकारकं दत्तात्रेय प्रसादाच्च नारदेन प्रकीर्तिम. इथे सरळपणे दिले आहे, इदं स्तोत्रम महादिव्यम दत्त प्रत्यक्षकारकम. दत्त दिगंबर, दत्तप्रभू, दत्त गुरुदेव आसपास असल्याचा अनुभव, त्यांची प्रत्यक्ष अनुभूती येते जर हे स्तोत्र जर तुम्ही रेग्युलर म्हटलं तर, सदोदित ह्याचं सातत्य ठेवलं तर. मी आत्ताच मंत्रशास्त्राचा भाग घेतला एक, त्याच्यामध्ये मी सांगितलं की कोणतीही गोष्ट तुम्ही जेव्हा करता तेव्हा श्रद्धा, सबुरी आणि सातत्य या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर सातत्य ठेवणे अतिशय गरजेचं आहे. पण मी असं सांगेन की तुम्ही सातत्य नाही ठेवलं तरी चालेल, फक्त दहा दिवस हे स्तोत्र रेग्युलरली म्हणून बघा किंवा दहा गुरुवार हे स्तोत्र रेग्युलरली दर गुरुवारी सकाळ संध्याकाळ म्हणून बघा, तुम्हाला नक्कीच अनुभूती येईल. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही अडचणीत असाल, फक्त केवळ हे स्तोत्र जरी तुमचं पाठ नाही झालं, मी किती खूप वर्षापासून हे स्तोत्र म्हणते आहे, माझं आजही हे पूर्ण स्तोत्र पाठ झालेलं नाही, परंतु माझा अनुभव आहे की मी जेव्हा जेव्हा अडचणीत असते तेव्हा मी केवळ दत्त स्वामी जे आहे, दत्त गुरुदेव जे आहे त्यांचं स्मरण करते आणि मला मार्ग मिळतो. तर हे तुमच्याबरोबर सुद्धा होईल. तर तुम्ही अगदी मनापासून, अगदी हृदयापासून दत्त जे भगवान आहेत, जे आपले गुरुदेव दत्त आहेत, त्यां त्यांचे स्मरण करा, त्यांना आठवणीत ठेवा सदोदित. जेव्हा जेव्हा तुम्हाला आठवण येईल तेव्हा तुम्ही त्यांना मनातूनच नमस्कार करा, हृदयापासून नमस्कार करा, तर ते कधीही तुमच्यासाठी धावून येतील. जरी तुम्ही त्यांचं स्मरण नाही केलं, जसं श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे महाभारतामध्ये की जरी एखाद्या भक्त जो त्यां जो त्यांना प्रिय आहे त्यांच्यासाठी ते वाट बघत बसत नाही, ते धावून जातात. तर अशा प्रकारे हे स्तोत्र आहे. इति श्री नारद पुराणे इति श्री नारद पुराणे नारद विरचितम दत्तात्रेय स्तोत्र सुसंपूर्णम.
तर ह्याच्यामध्ये अति सांगण्यासारखं असं काही नाही आहे, विशेष काही नाही आहे. तुम्ही हे जर स्तोत्र कराल तर सगळ्या गोष्टी तुम्हाला आपसुकच हळूहळू मिळत जातील. हे स्तोत्र अतिशय दिव्य आहे, कारण हे स्तोत्र स्वतः नारद मुनी यांनी रचले आहे. जी व्यक्ती या स्तोत्राचे पठण करते जी व्यक्ती ह्या स्तोत्राचे पठण करते त्या व्यक्तीला प्रत्यक्ष दत्त दर्शन देतात किंवा ते आपल्या अवतीभोवती असल्याची आपल्याला जाणीव होते, आपले दिवस पालटतात. हे स्तोत्र नारद पुराणातील आहे. आता ही ह्या पॅरेग्राफमधली सर्व माहिती मी तुम्हाला ऑलरेडी दिलेली आहे. तर मित्रांनो, कृपया ह्या स्तोत्राचा अनुभव घेऊन बघा. उद्या खूप चांगला दिवस आहे, दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीच्या मुहूर्तावर मी तुम्हाला हे अतिशय चांगलं स्तोत्र देते आहे. आणि ज्यांना ज्यांना हा व्हिडिओ मिळेल ते अतिशय भाग्यवान असणार आहेत. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचेल, ज्यांना दत्त जयंतीच्या मुहूर्तावर, शुभ मुहूर्तावर हा व्हिडिओ मिळेल, जे माझे सबस्क्रायबर्स आहेत आणि ऑलरेडी ज्यांनी माझा चॅनल सबस्क्राईब केला आहे त्यांच्यापर्यंत तर हे स्तोत्र पोचणारच आहे, प्रश्नच नाही. पण जर अजूनही जे काही जे काही व्ह्युअर्स आहेत त्यांनी माझा चॅनल सबस्क्राईब केलेला नाही किंवा नवीन व्ह्युअर्स असतील त्यांच्याही जर दर्शनी पडलं तर त्यांच्यासारखे भाग्यवान तेच असतील. मी आणखीन जास्त काही बोलत नाही. तर आपला पुढचा व्हिडिओ जो असेल तो मंत्रशास्त्रावर आधारित असेल, मंत्रशास्त्राचा पुढचा भाग आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.